अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आपण नेहमीच बाहेरून आणून popcorn खातो आणि मुलांचा आवडता विषय म्हणजे popcorn. तर मग आता आपण घरच्या घरी popcorn कसे बनवायचे ते बघूया. Popcorn बनवण्यासाठी मी मार्केटमधून मक्याचे दाणे आणले आहे. आता आपण याचे popcorn बनवायला घेऊ.
मक्याचे popcorn बनवण्यासाठी आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये घालून घ्यायचे आहे दोन मोठे चमचे तेल आणि आता यात घातले आहे हळद पावडर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि आता यात घालून घ्यायचे आहे थोडेसे लाल तिखट. असं केल्याने popcorn ला मस्त चव येते. आता आपण यात घालून घेणार आहे मक्याचे दाणे. आता एकसारखे हलवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. हे बघा, मक्याचे popcorn बनायला सुरुवात झाली आहे. आता थोडा देखील वेळ न घालवता यावर लगेच झाकण ठेवून घ्यायचे आहे. हे बघा, किती मस्त असे popcorn फुलायला लागले आहे. पूर्ण कढई भरून popcorn तयार झाले आहे. मी इथे फक्त अर्धा वाटी मका घेतला होता. अर्ध्या वाटीमध्ये पूर्ण कढई भरून popcorn तयार झाले आहे. अरे वा, मस्त. हे बघा, पाहू शकता किती सारे popcorn बनवून झालेले आहे. अतिशय कमी वेळात आणि भरपूर असे popcorn मुलांसाठी बनवून झालेले आहे. हे बघा, पाहू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.